ग्रामविकास विभागाचा मोठा निर्णय, घरकुल बांधकामासाठी पन्नास हजार रुपयाची वाढीव अनुदान. घरकुलासाठी मिळणार आता एकूण दोन लाख नऊ हजार रुपये. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल बांधकामासाठी आता लाभार्थींना पन्नास हजार रुपये वाढीव अनुदान मिळणार आहे. पूर्वीच्या एक लाख वीस हजार रुपयाच्या अनुदानात पन्नास हजार रुपयाची वाढ करण्याचा निर्णय ग्रामविकास विभागाने घेतला आहे. त्यातील पंधरा हजार रुपये घरावर सौर ऊर्जा यंत्रणा उभारणीसाठी असणार आहेत. सध्या घरकुल बांधणीसाठी एक लाख वीस हजार रुपयापर्यंतच अनुदान मिळत असल्याकडे सरकारचे लक्ष वेधले होते. त्यावर शुक्रवारी ग्रामविकास विभागाने वाढीव अनुदानाचा शासन निर्णय काढला आहे. राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजनेतील लाभार्थींनाही वाढीव अनुदान मिळणार आहे. केंद्र सरकारच्या अनुदानाशिवाय ही राज्य हिश्श्यातील वाढीव रक्कम असणार आहे. या निर्णयामुळे अपुऱ्या अनुदानामुळे थांबलेली घरकुले पूर्ण होतील अशी आशा आहे. प्रत्येक लाभार्थीस मिळणार आता दोन लाख नऊ हजार रुपये. घरकुल लाभार्थींना आता मूळ अनुदानात एक लाख वीस हजार रुपये, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून नव्वद दिवसांच्या मजुरीपोटी सत्तावीस हजार रुपये व स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शौचालय बांधणीसाठी बारा हजार रुपये दिले जातात. आता ग्रामविकास विभागाच्या निर्णयानुसार पन्नास हजार रुपये वाढीव मिळणार आहेत. असे प्रत्येक लाभार्थीस आता दोन लाख नऊ हजार रुपये मिळतील.